नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराय, जय जय जाऊ, जय हिंद. तर मित्रांनो, आज माळशिरस तालुक्यामध्ये आलो होतो. तर आज आपण छोट्याशा कलाकारांना भेटण्यासाठी आलो होतो. तर आपल्या Rajmudra Feta युट्यूब चॅनलवरती चेतन सर आपल्या मनापासून सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, हा हा कलाकार आहे, गायनाचं त्याला आवड आहे, बैलगाडा क्षेत्रामध्ये पण आवड आहे. तर मित्रांनो, आज आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया ही आवड कशी निर्माण झाली. तर चेतन सर, आपल्या आपल्या Rajmudra Feta युट्यूब चॅनलला ओळख करून द्या.
माझे नाव चैतन्य बापू ऎवळे आहे. मी वृंदावडे येथे राहत आहे.
तर म्हणजे शाळा किती झाली आपण, किती शिकताय, किती आपण?
सातवी शिकत आहे.
तर हा म्हणजे तुम्हाला गायनाची आवड कशी निर्माण झाली?
आमच्या घरी पार्टी आहे म्हणून तिथनं निर्माण झाली.
तर बैलगाडा क्षेत्रामध्ये कसं काय आला? म्हणजे म्हणजे आपल्या घरी म्हणजे कोणी, म्हणजे आपल्या घरी बैल आहेत का?
हा.
काय नाव बैलाचं?
पिस्टन.
पिस्टन. म्हणजे आता म्हणजे पळतो का पिस्टन?
हो.
आदत आहे का कसं आहे?
आदत.
तर एखादा आपल्या चॅनलला होऊ दे गाणं.
बर.
तर गोड स्वरामध्ये जसं तुम्ही महाराष्ट्राला वेड लावलं, जागरण पार्टी असेल, कार्यक्रमामध्ये असेल, तुम्ही गायनाची आवड आहे तुम्हाला, तर होऊन जाऊ दे आपल्या चॅनलवर. तुम्हाला जे आवडेल ते गाणं म्हणा.
भेरी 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 कर भेरी भेरी कराई एक एक पोरगा येत. भेरी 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 कराई एक एक पोरगा येत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नका समजाव बा समजाव बा पंटर, नाद आहे रसा आहे रसा पंटर, त्याच्या मातीत मनात रुतून बसला. लय लय फंटर, लय लय फंटर. बेरी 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 कराई एक एक पोरगा येत. बेरी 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 कराई एक एक पोरगा येत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
तर मित्रांनो, खूप छान आवाज आहे चेतन दादाचा.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
आज आपण आपल्या Rajmudra Feta युट्यूब चॅनलला ओळख करून दिली, खूप सुंदर वाटलं. आज त्याच्या आपण घरी आलो होतो. तर चेतन दादा, तुम्ही आज एवढं गायन सुंदर करताय, म्हणजे आम्ही तुमचं एक फॅन म्हणलं तरी चालेल. आज तुमचे भरपूर व्हिडिओ पडतात, इन्स्टाला आहेत, फेसबुकला आहेत. तर मित्रांनो, ह्यांचं पण पेज आहे दादांचं, ह्यांच्या पेजला आपण लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.